Satara जिल्ह्यातील Khatav या दुष्काळी भागात श्री सेवागिरी महाराजांची मोठी यात्रा भरते. या यात्रेत मोठा बैल बाजार भरतो. कोट्यवधी रुपयांची उलाढाल दरवर्षी होत असते. मात्र यावर्षी खूप बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. या भागात पडलेला दुष्काळ आणि त्यात बैलगाडा शर्यतीवर असलेली बंदी या कारणांनी खिलार जातीच्या बैलांना, खोंडांना खूप कमी किंमत मिळते.
गेल्या वर्षी दहा बारा गुरं होती. दुष्काळाचा फटका असा झालेला आहे की गिराईक एकही नाही. कर्नाटक भागातून ते लुंगीवाले येते ते सुद्धा नाही तिथं. बैलाचे पन्नास टक्के दर सुद्धा निघा नाही. पन्नास टक्के पन्नास हजाराचा बैल पंचवीस हजारावर मागायला लागले.
यंदाच्या दुष्काळात जनावरं सांभाळणं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय अडचणीचं झालंय. त्यामुळे ती विकण्याकडेच त्यांचा अधिक कल आहे. मात्र योग्य बाजारभाव मिळत नसल्यानं शेतकरी चिंतेत आहे. नेहमीच्या तुलनेत पंचवीस ते तीस टक्के कमी भाव आहे.
दरवर्षी कसं असायचं, ते शर्यती चालू असल्यामुळं लोक आठ दिवस शर्यतीमुळं इकडं म्हणजे आज शर्यती हित आहेत, उद्या शर्यती तिथं आहेत, त्यामुळं वासरं घेण्यासाठी जागोजागून प्रत्येक जिल्ह्यातून लोक यायची. शर्यती बंद झाल्यामुळं लोक जनावरांच्या म्हणजे खिलार जनावराकडं लोकांनी पाठ फिरवली, त्यामुळं जनावरात बाजारात जनावरं कमी आहेत.
पाच दिवस चालणाऱ्या या बैल बाजारात दरवर्षी आठ ते दहा कोटी रुपयांची उलाढाल होत असते. मात्र यावर्षी ती पाच कोटींवर आली आहे.
चारा नसल्यामुळं ती जनावरं या बाजारामध्ये आणलेली दिसत आहेत आणि त्यांची उलाढाल विक्री बऱ्यापैकी जरी झाली असली तरी जी उलाढाल यावेळेला पाच एक कोटीपर्यंत झालेली आहे ती दरवर्षी सात ते आठ कोटीपर्यंत होत असते. यंदा त्या दुष्काळाचा फटका बऱ्यापैकी भर बसलेला आहे.
एकीकडे दुष्काळ जगू देत नाही, तर दुसरीकडे शर्यत बंदीमुळेही जनावरं सांभाळणं शेतकऱ्यांना अवघड जातंय. त्यामुळे सरकारनं याबाबीचा देखील विचार करणं गरजेचं झालंय. तुषार तापासे, झी मीडिया, Satara.